नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर अखेर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा जी आर या ठिकाणी आलेला आहे, शासनाने आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी शासनाने जाणून घेणार आहोत की कोणत्या तारखेला जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ते हप्ता या ठिकाणी वितरित होणार आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पाहूया शासनाने काय आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. आणि हा शासन निर्णय आज तीन सप्टेंबर म्हणजे आजच आलेला आहे. आणि याबद्दल जे आहे शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हा सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि हा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो जे आहे आता नमो शेतकरी योजनेचा शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. आणि आता नमो शेतकरी योजनेची जी तारीख आहे ती आता लवकरच या ठिकाणी येणार आहे. तर कोणत्या तारखेला जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा होईल, तर याबद्दल जर तारीख जाहीर झाली तर आम तुम्हाला आपल्या चॅनेलवर पाहायला मिळेल. त्यामुळे आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.